नमस्कार महासत्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सांगलीतील बहुचर्चित बांधकाम कामगार साहित्य वाटप घोटाळ्याचा अखेर भांडाफोड झालाय महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनीच सांगलीतील या महाघोटाळ्याची पोलखोल केली आहे बांधकाम कामगारांना मिळणारे साहित्य तुम्हाला पाहिजे का अशी विचारणा करणारा फोन मंत्री महोदयांच्या पीएला सांगलीतूनच आल्याची माहिती मंत्री शिरसाट यांनी दिली आहे सह राज्यभरात बांधकाम कामगारांच्या साहित्य वाटपाचा मोठा घोटाळा झाल्याचा दावा मंत्री शिरसाट यांनी केला आहे बांधकाम कामगार साहित्य वाटपातील त्या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याची माहिती देखील मंत्री शिरसाट यांनी दिली आहे मंत्री शिरसाट यांच्या आक्रमक भूमिकेनंतर सांगली जिल्ह्यात बांधकाम कामगार क्षेत्रातील अधिकारी एजंट आणि बोगस लाभार्थ्यांमध्ये मात्र मोठी खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे नेचर केअर फर्टिलायझर्स चे नैसर्गिक युक्त खत ग्रीन हार्वेस्ट रासायनिक खताच सक्षम पर्याय महाराष्ट्र शासनाच्या कामगार मंत्रालयाकडून बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना लाभ देण्यासाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जात आहेत मात्र गेल्या चार पाच वर्षात सांगली जिल्ह्यात काही अधिकाऱ्यांनी एजंटना हाताशी धरून बोगस कामगारांची नोंद करत लाखो रुपयांचा घोटाळा केला आहे तत्कालीन कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी देखील या गैरप्रकाराबाबत वेळोवेळी या विभागाच्या अधिकाऱ्यांना खडसावले होते मात्र बोगस लाभार्थ्यांच्या नोंदी करून बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या घरकुले शैक्षणिक आरोग्य विषयक योजना विवाह विषयक योजना साहित्याचे किट अशा माध्यमातून शासनाची लूट सुरूच होती सांगली जिल्ह्यात झालेल्या या महाघोटाळ्याची महासत्ता न्यूजच्या माध्यमातून पोलखोल करण्यात आली होती तसेच काँग्रेसचे युवा नेते गजानन सुतार यांनी देखील या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी केली होती आता मात्र सामाजिक न्याय मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांनीच सांगलीतील बांधकाम कामगार साहित्य वाटपातील घोटाळ्याचा थेट पर्दाफाश केलाय बोगस कामगार म्हणून लाभ देण्यासाठी सांगलीतून थेट मंत्री महोदयांच्या पीएला एका एजंटने फोन केल्याचा गौप्यस्फोट मंत्री शिरसाट यांनी केलाय बांधकाम कामगारांना जे आता साहित्य पुरवतो त्यांच्या घरात घरोपयोगी वस्तू जवळपास वीस पंचवीस हजार किंमत असते मी पाहिलंय माझ्या मध्ये काही दलाल आणि अधिकारी संगणमताने ठरून लाखो करोडो रुपयाचे साहित्य हे बोगस पद्धतीने वाटतात हजारपासून ते चार हजारापर्यंत त्यांचा रेट आहे आणि ते मी पाहिलं सुद्धा आहे वस्तुस्थितीची अनुभवलेली आहे म्हणून त्याची मी माझ्या लेवलवर कलेक्टरला आदेश दिलेले आहेत की त्याची एक सदस्य समितीने त्याची चौकशी केली परंतु एक निश्चित सांगतो का हा जो प्रकार आहे हा माझ्या जिल्ह्यापासून नाही आहे हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तेथून म्हणजे सरकारची जी तर भूमिका असते त्याचा गैरपद्धतीने त्याचा यूज केला जातोय आणि त्याच्यामुळं सरकारचं नाही अको रुपयाचं नुकसान होतं उदाहरणार्थ म्हणून सांगतो की माझा पी आहे त्याला सांगलीहून फोन आला आणि त्याला सांगितलं की तुझे तुमचं भांडे वगैरे जे असतात ते साहित्य तुम्ही घेऊन जा म्हणजे ज्याचा काही संबंध नाही म्हणजे ती यादीत मुळात बोगस आहे हे माझं ठाम मत आहे कुठेही लिंक झालेली नाही कुठेही त्याचे मोबाईल नंबर सापडत नाही कुठेही त्यांचा ॲड्रेस सापडत नाही ती यादीनुसार जर चौकशी केली तर ते सगळे बोगस तुम्हाला लाभार्थी दिसतील म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे या संदर्भामध्ये यासाठी चौकशीची मागणी करणार आहे मला वाटतं मुख्यमंत्री साहेब सुद्धा त्याच्यामध्ये पॉझिटिवली माझ्या मागणीला पाठिंबा देतील आणि यासाठीची नेमणूक करतील मंगळवारी या आता युवा नेते गजानन सुतार यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली आहे राज्याच्या कामगार विभागामध्ये वेळोवेळी बोगस प्रकार दिस... होताना दिसत आहे याच की सांगली जिल्ह्यामध्ये आणि पुरा महाराष्ट्रामध्येच बांधकाम कामगार व इतर कामगारांच्या साहित्य वाटपामध्ये बोगस कामगारांच्या नोंदी आणि साहित्य वाटप हे मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे आम्ही वेळोवेळी म्हणजे मागच्या वर्षी दो तीन नऊ दोन हजार चोवीसला राज्याच्या बांधकाम कामगार विभागाचे सचिव आदरणीय विनिता सिंगल मॅडम यांना सुद्धा ही मागणी आम्ही केलेली होती की ह्याची चौकशी करा जे जे दोषी असतील त्यांना ह्यातून निलंबित करा बोगस कामगार यातले वगळा आणि त्यानंतर दहा नऊ दोन हजार चोवीसला राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते सन्मान्य विजय वडेट्टीवार वा साहेब देखील यांना देखील आम्ही पत्र दिलेलं होतं की याचे तुम्ही विधानभवनामध्येच मागणी करून ह्याची चौकशी लावा आता कालच्या प्रकारच या महाराष्ट्रातील जबाबदार मंत्र्याचं विधान आलं स्टेटमेंट आलं सन्मान्य संजय शिरसाड साहेबांचं त्या संजय शिरसाड साहेब म्हणतात की माझ्या पी एला सांगली जिल्ह्यातून एजंटाचा फोन येतो की तुला साहित्य पाहिजे का ही गंभीर बाब आहे म्हणजे राज्याचा मंत्री आणि मंत्रिमंडळ ह्याला अन्नभिन्न आहे यांना काय माहीत नाही काय चालली ती मागे सुद्धा इतक्या बोगस नोंदी राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहेत एखाद्या मंत्र्याच्या पीएला जर आपल्या सांगली जिल्ह्यातून जर ह्या बोगस बोगस साहित्य वाटपात तुम्हाला काय पाहिजे का म्हणून जर विचार नव्हत असेल तर मला वाटते ह्या राज्याच्या मंत्र्यांनीच कबूल केले आता संजय शिरसर साहेबांनी की हा घोटाळा झाला आहे त्यांनी मागणी केली की एसआय चौकशी करा तर मला वाटतं यांनी एसआयडी चौकशी लावली पाहिजे एसआयटी चौकशी लावणं गरजेचं आहे कारण नुसतं म्हणून उपयोग नाही स्वतः मंत... सरकार मंत्र सरकारमधल्या मंत्र्यांनाच आता कबुली दिलेली आहे की तुम्ही ही सेसाईडी चौकशी लावा ह्याचा अर्थ हा पुरा राज्यापासून सांगली जिल्ह्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये घोटाळा आहे आणि याची जर तुम्ही जर चौकशी नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये पुऱ्या महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन उभा करत आहे याची चौकशी करा एवढीच आमची मागणी आहे